निलेश सर तिकडून होता का थोडा? असं असं असं. Thank you sir. Ravi पहिला अभिनंदन. रवी बक्षीस वितरणाला लगेच जा.
चला पैलवान, चालू कुस्तीनंतर
बक्षीस वितरणाला त्या ठिकाणी लगेच जायचंय. महेश भाऊ.
पंच्याहत्तर किलो सेमी फायनल. निखिल कदम पुणे लाल पट्टीमध्ये या. तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. किरण राणे सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहा. शुभम सावंत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ओ, त्या पोराला पाठवा ना इकडं. ऐंशी किलो दुसरा.
ऐंशी किलोचा हा चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे. हा सर.
मग अशी कुस्ती कोणती होती मग? त्याच्या आधी त्याच्या आधी कोणाची होती?
त्याच्या अगोदर विकास आणि राहुलची कुस्ती होती, त्याच्यामध्ये विकास विजय झालेला आहे. आता दुसरी सेमी चालू आहे.
हम्म? एकच कुस्ती राहिली आता ह्याची. नाही, ह्याच्यानंतर आहे ना. पुढची कुस्ती अक्षय बंगवडे तांबडी पट्टी विरुद्ध तुषार डुबे निळी पट्टी पहिला तयार व्हायचंय.
सुंदर अशी मोळी, तिथंच भारंदाज. चार एक गुणफलक.
हो, आणि गदालोट टाळ्या करा जरा. खासियत आहे त्यांची आणि धोकादायक स्थिती इकडं. ओ, पुन्हा एकदा धोकादायक स्थिती आणि आणि विशाल वाजली. टाळ्या करा. संपलेल्या कुस्तीमध्ये एसीपी पैलवान विजय चौधरी हिंद केसरीसाठी निवड. टाळ्या करा.